तर आज आपण बनवूया महाराष्ट्रीयन पद्धतीने शेंगोळे. शेंगोळे बनवण्यासाठी लागणारे पीठ बेसन पीठ, गव्हाचं पीठ व ज्वारीचं पीठ, मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे व चवीनुसार मीठ. तर शेंगोळे बनवण्यासाठी गव्हाचं पीठ सगळ्यात जास्त घ्यायचं, त्याच्यापेक्षा कमी ज्वारीचं घ्यायचं व ज्वारीच्या पिठापेक्षा कमी बेसन पीठ घ्यायचं. शेंगोळे बनवण्यासाठी आपण आता वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी सर्वात अगोदर लसूण घालायचं, जिरे, हिरवी मिरची व कोथिंबीर. आता हे सर्व मिक्सरमधून पण काढू शकतो, पण असं कुटल्यानंतर चांगली चव येते. एकदम बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. आपल्याला कोथिंबीर वरून पण कापून टाकायची आहे, पण कुटून घेतल्यानंतर अजून छान लागते. आता आपण पीठ तयार करून घेऊया. 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ व अर्धी वाटी बेसन पीठ आपण तयार केला आहे ठेचा. कोथिंबीर व आपण कुटायला पण मीठ टाकलेले, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ घालूया व हळद. आता आपण याचं पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचे. खूप पातळ नाही करायचं, आपल्याला शेंगोळे करता आले पाहिजेत अशा हिशोबाने मळायचे. अशा मेजरमेंटने केल्यावर तुमचे शेंगोळे खूप छान होतील. गव्हाचं पीठ कधी पण जास्त वापरायचं. आपला गोळा घट्ट झालेला आहे. खूप पातळ हे नाही, खूप घट्टही नाही करायचं. आपल्याला शेंगोळे वळता येतील अशा हिशोबाने बनवायचे. आपण आता याचे शेंगोळे बनवून घेऊया. आपण आता शेंगोळे बनवूया. खूप जाड जाड नाही करायचे, मग ते लवकर शिजत नाहीत. अशा प्रकारे बनवायचे राऊंड शेपमध्ये. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा म्हणजे पोळपाटाला चिटकत नाही. अशा प्रकारे पण आपण करू शकतो काही उभे व गोल.
अशा प्रकारे सर्व आपल्याला बनवून घ्यायचे. तर आपले तयार करून झालेले आहेत. ह्याच्यासाठी आपण आता पाणी गरम करायला ठेवूया व एवढे पीठ मी बाजूला काढलेले आहे वरती पाण्यात पातळ करून सोडण्यासाठी. असं उरलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया, असं ते चुरून घेऊया. ह्याच्यामुळे शेंगोळ्याला खूप छान चव येते व त्याचं पाणीही घट्ट बनतं थोडंसं. अशा प्रकारे सर्व बारीक करून घ्यायचे व शिजलेल्या शेंगोळ्यात टाकून द्यायचे. आपण अजून थोडंसं पाणी घालूया याच्यामध्ये. आता आपण हे शेंगोळ्यात घालूया. त्यासाठी आपण आता पाणी गरम करायला ठेवूया. याच्यावरती झाकण ठेवूया. आपलं पाणी उकळलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आता शेंगोळ्या टाकून घेऊया. असा एक थर लावायचा त्याचा. एक थर टाकल्यानंतर थंड पाणी टाकायचं व वापस झाकून ठेवायचं. आपण हे झाकून ठेवूया. आता आपण शिजलेल्या शेंगोळ्यात पीठ घालूया, थोडंसं पाणी घालूया. तर ह्याला कमी गॅसवरती झाकून ठेवून चांगलं शिजून घ्यायचे. झाकून ठेवून घेऊन कमी गॅसवरती आपण याला शिजून देऊया. आता आपण याला वापस थोडंसं पाणी टाकून तिसरा थर लावून घेऊया. आता आपण सर्व टाकून घेऊया त्याच्यामध्ये व थोडंसं पाणी घालूया, मग म्हणजे पाणी राहतं त्याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये झाकण ठेवून घेऊया व याच्यामध्ये टाकण्यासाठी पीठ चुरून घेऊया. आता आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. आपण आता एका प्लेटीत काढूया याला. आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया.
तयार झालेत आपले शेंगोळे. तुम्ही याला दहीसोबत किंवा तूप टाकून खाऊ शकता.